नमस्कार मंडळी, इथं मी सर्व ड्रायफ्रूट आहेत ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. एका कढईमध्ये शंभर ग्रॅम बदाम व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर शंभर ग्रॅम काजू घेतलेले आहेत, ते सुद्धा भाजून घ्यायचे. त्यानंतर इथं अक्रोड घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम, ते सुद्धा हलकंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर पन्नास ग्रॅम मगज बी आणि पन्नास ग्रॅम पंपकिन सीड हे घेतले, ते एकत्र भाजले तरीसुद्धा चालते. त्यानंतर वीस ग्रॅम इथं पिस्ता घेतलेला आहे, तो सुद्धा भाजून बाजूला ठेवला. पन्नास ग्रॅम तीळ आणि त्यामध्ये दहा ग्रॅम खसखस घालायची आणि व्यवस्थित असे भाजून साईडला काढायची. पन्नास ग्रॅम इथं बारीक अशा खिसणीने खोबरं खिसून घेतलेलं आहे, ते सुद्धा भाजून सर्व हे ड्रायफ्रूट एकत्र करायचे आणि चॉपरच्या साहाय्यानं थोडेसे बारीक ग्राइंड करून घ्यायचे, म्हणजे जाडसरच ठेवायचे, जास्त बारीक नको करायला. त्यानंतर तीन ते चार चमचे तूप घातलेलं आहे, त्यामध्ये थोडं सुकं अंजीर बारीक कट करून घातलेले. त्यानंतर अर्धा किलो इथं खजूर घेतलेले आहे, ती यामध्ये टाकून घेतली आणि त्यानंतर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. खजूर आहे त्याला उष्णता लागली का व्यवस्थित असे हे मॅश होते. त्यानंतर जे ड्रायफ्रूट आहे बारीक केलेलं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तीळ आणि खसखस आपण बारीक केलेले नव्हते, ते अक्कीच ठेवायचे आणि यामध्ये मिक्स करून घ्यायचं. सर्व जिन्नस आहेत ह्या छान अशा मॅश झालेल्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ह्याचे थंड होऊ द्यायचं थोडंसं कोमट असं आणि त्यानंतर लाडू वळायला सुरुवात करायची. तुम्हाला जर हे हेल्दी आणि शरीराला ऊर्जा देणारे हे ड्रायफ्रूटचे लाडू जर हवे असतील तर कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.